नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील कंमळी मालिका सुरू होऊन आता काही दिवसच झाले आहेत. मालिका प्रेक्षकांचे विशेष लक्षही वेधून घेत आहे. दरम्यान या मालिकेमध्ये नायिकाची आणि नयनतारा इनामदारची भूमिका अभिनेत्री सारिका नवाथे यांनी साकारली आहे. सारिका निलाटकर म्हणून त्यांनी अभिनय क्षेत्रात एंट्री घेतली होती. तर त्यांचे पती हर्षवर्धन नवाथे हे देखील करोडपती आहेत. कारण अमिताभ बच्चन होस्ट करत असलेला केबीसी म्हणजेच कौन बनेगा करोडपती या शोचे पहिले विजेते ठरले होते हर्षवर्धन नवाथे. दोन हजार हर्षवर्धन नवाथे यांनी करोडपती होण्याचा मान पटकावला होता. या शोनंतर त्यांना मॉडेलिंगसाठीही ऑफर आल्या. पुढे हर्षवर्धन यांनी परदेशात एमबीएचे शिक्षण घेतले. अभिनेत्री सारिका निलाटकर यांच्याशी त्यांनी लग्न केले आणि त्यानंतर सारिका कोठे दिशाची पत्नी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. सध्या हर्षवर्धन नवाथे जे एस डब्ल्यू या फाउंडेशनच्या सीईओ पदावर काम करत आहेत.